शेतकरी मित्रांनो रामराम. सध्या आपण ज्योती या द्राक्षाच्या बागामध्ये आहोत. एकदम जबरदस्त घडं तुम्हाला दिसत असतील, पण याच्यामध्ये दाखवायचं तुम्हाला एक कारण, याच्यामध्ये हे जे फळं तोडले मी आता, तर हे घडाचे तोडलेले फळ आहे आणि हा जो माल आहे हा खाली क्रॅक होऊन पडलेला आहे. तर शेतकरी आपल्याबरोबर आहेत कृष्णबापू क्षीरसागर यांचे बरेच आपण व्हिडिओ सीताफळाच्या बाबतीमधले खूप टाकलेले आहेत, त्यानंतर मोसंबीचे टाकलेले आहेत. खूप प्रयोगशील शेतकरी आहेत. तर आज आपण ज्या भागात आहोत त्याच्यात जर तुम्हाला कळत असेल, दिसत असेल तर हे पाणी पडतंय. सध्या पाऊस इथं चालू आहे आणि इतका चांगला आलेला बाग, इतकी केलेली मेहनत, त्या मेहनतीला त्यांना विचारू आपण. मला त्या विषयामध्ये द्राक्षामध्ये जास्त काही माहिती नाही. आपण जर बघत असाल तर खूप चांगला दिसणारा असा हा प्लॉट आणि ही व्हरायटी ज्योती नावाने ही खाण्यासाठी वापरली जाते असं त्यांचं हे, आणि क्रॅकिंगसुद्धा बऱ्यापैकी झालेली आहे. तर त्यांना आपण विचारू. बापू राम राम.
राम राम.
ही जी क्रॅकिंग आहे, ही क्रॅकिंग माझ्या मते आता गेले दोन चार वर्ष ही चालूच आहे का बरं?
हा, चालूच आहे. याला पाऊस पडला पाणी म्हणजे याच्या फुगवणीच्या काळामध्ये एकदा पाऊस पडला होता नोव्हेंबरला आणि त्याच्यानंतर परत एकदा झाला.
हो हो.
त्या पावसानं याची क्रॅकिंग झाली.
बरं, लहान असताना जर पाऊस पडला तर प्रॉब्लेम आहे की कधीही पडला तरी आहेच अडचण?
नाही, श फुगवणीच्या काळात ज्यावेळेस समजा गर भरायला लागतो, हा गर भरायला लागतो त्यावेळेस पा पाऊस जर आला तर क्रॅकिंगचं प्रमाण जास्त होतं.
ही अशी अवस्था.
आणि नंतर आता शुगर डेव्हलपमेंट जर झाली पूर्ण तर मग, आणि जर पाऊस आला तर मग जवळपास शंभर टक्के प्लॉट क्रॅकिंग होतं.
हा, म्हणजे याच्यात आता आता ही जी स्टेज आहे अजून याला किती दिवस कापायला लागणार लागणार आहे?
अजून याला पंधरा दिवस लागणार आहे.
अजून पंधरा दिवस. तर मग याचा
हां, पंधरा याच्या नंतर पंधरा दिवसानं जर पाऊस पडला, हा नाही याच्यापेक्षा थोडा समजा पेंढोणी
एवढा जरी पडला तरी म्हणजे समजा पा याच्याहून पाणी वाहून गेलं की क्रॅकिंग होणारच, शंभर टक्के ठरले.
क्रॅकिंग होते. हां, शंभर टक्के.
मग केलेला तुम्ही खर्च आहे एकरी अंदाजन, आता हा बाग जर तुमचा ते तीन वर्षाचा म्हणताय ना तुम्ही, तीन वर्षात ज्योती हा बाग, तर आतापर्यंतचा खर्च तर खूप लाखो रुपये झाला असेल याच्यावर.
हो, हा भरपूर झाला.
पण वर्षामध्ये जर गृहीत धरायचं म्हणलं औषधाचा याचा त्याचा खर्च, फोडण्याचा आतापर्यंतचा खर्च अडीच लाख रुपये आता गेलेले आणि अडीच लाख रुपये गेलेले आहेत.
अडीच लाख रुपये एकरी.
आणि त्याच्यानंतर इतका चांगला हा माल तुम्हाला जर दिसत असेल तर आपण जसं म्हणतो डोळ्याचे पारणे फिटते ना, असा जबरदस्त माल इथे दिसतोय. आणि या मालाचं भवितव्य आता पावसावर अवलंबून आहे. यांनी बापूने वेदर स्टेशन सुद्धा घेतलेलं आहे. वेदर स्टेशन सुद्धा जसं आपलं हवामान खातं झालेलं आहे तसंच तेही झालेलं आहे. त्यांनी आज पाऊस सांगितला होता का?
नाही.
वेदर स्टेशनने आज पाऊस सांगितला नाही, पण आज पाऊस पडतोय आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बऱ्यापैकी बसतो. तर बापूकडं जवळजवळ पंचवीस एकर द्राक्ष आहे, त्याच्यामध्ये भरपूर काही जाती सांगता येते तुम्हाला?
अं, मा- ही ज्योती ज्योती वर- ही ज्योती सीडलेस आहे, माणिक शमन आहे, साधी सोनाका आहे, सुपर आहे आणि गणेश.
ही ज्योती एक आहे, हा बर, ही एवढ्या जाती आहेत आणि ह्या जातीची शेती पंचवीस एकर बापू करतात.
हा.
खूप प्रयोगशील शेतकरी आहेत आणि इथं आल्यानंतर एक सहज काळजी म्हणून, आणि तुमच्या सुद्धा असा बाग झाला असेल, माझ्याच मित्रपणातले दत्ताभाऊ यांनी सुद्धा असाच बाग कंटाळून कंटाळून त्यांनी मग मार्ग पत्करला, त्यांनी लोखंड वगैरे विकून टाकले, नंतर ती झाडं तोडून टाकले. कोणीच हा तेही काढणार नाही, तुम्ही काढू नका, पण हे ठरलेलंच आहे. तर बापूचं असं म्हणणं असतं, चर्चा आणि ती बापू सांगत असतात की तुम्ही शेती करत असताना फक्त एका फळझाडावर राहू नका, बरोबर.
नाही,
त्यांच्याकडं बापूकडे जर सांगायचं ठरलं तर दुष्काळी पीक हे सीताफळ लावलेलं आहे बळीराजा गोल्डन नावाने, मोसंबी मध्यंतरी असलेले पीक आहे आणि खर्चाचं पीक हे सुद्धा लावलेलं आहे.
हो.
तुम्हाला जर विचारायचं ठरलं तर द्राक्ष सीताफळामध्ये एकर किती उत्पन्न राहिलं यावर्षी आपल्याला?
सीताफळामध्ये आपल्याला जवळपास पावणे पाच लाख रुपये एकरी राहिले.
ह्या वर्षी पावणे पाच लाख रुपये राहिले.
हां.
हे जर तुम्ही म्हणत असाल आणि तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही म्हणत असाल की शक्य आहे का? त्यांचे जाऊन व्हिडिओ बघा, त्यांच्या फवारण्या बघा, त्यांचं नियोजन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की यांनी यांचे तेवढे पैसे राहिले असतील की नाही. आणि केलेली मेहनत तुम्हाला इथं सरळ सरळ दिसती. ही मेहनत सा दिसल्यानंतर सांगण्यासारखं काही माझ्याकडं राहिलेलं नाही आहे. पण बापूचं नेहमी म्हणणं असतं की शेतकऱ्यांना तुम्ही एका पिकावर नका राहू, माझंही म्हणणं राहील एका पिकावर किंवा जोडधंदा तुम्ही निवडाच, पण एका पिकावर सुद्धा राहू नका, त्याच बागायती कोरडवाहू आणि निम कोरडवाहू असंही म्हणू आपण मोसंबीसारखं, तर सगळंच तुम्ही करा, जेणेकरून असं जर हवामान आलं तर अडीच लाख रुपये एकरला जर खर्च करायचे म्हणलं साधारण शेतकऱ्याच्या तर नाके नऊ येते, आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे.
हां.
तर बापू फार चांगली माहिती दिली, धन्यवाद. राम राम.
धन्यवाद.
राम राम.